नमस्कार मंडळी, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती Shejal Paradhi vlogs. तर आज असा नागपंचमी, पहिले तुमका नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आम्ही करतलो नागपंचमीचे पातोळे. तर चला माझ्याबरोबर तुम्ही हळदीची पाना काढत. माझं आजचं तुम्ही कॅमेरामॅन बघलाय माझं, यो बघा कॅमेरामॅन. कॅमेरामॅनाक मी कधीपासून सांगताय ये आंघोळ करून आंघोळ करून येत, पण ता हाय आधीच आंघोळ करून येणार नाही असा बाई.
आहेत ना.
तर किती वेळ तुका किती बोलायलाय. माझी सगळी डाळ करून झाली. डाळ केले मी, उसळ केलं, खोबरा वगैरे किसून ठेवलं पातोळेचा करू, तरी अजून ती येवकच नाही होतो. काजी भाजताना सांगलेलं आहे का आंघोळ करून ये म्हणा. लो मोठो पाव झालेलो असा आम्ही.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल.
ह्याची हळदीची पाना काढूक इलेलो, पण आमच्याकडे हळदीची पाना खूपच मोठी असतात. दाखवते तुमका. बघा हळदीची पाना खूपच मोठी असत. <laughs> कसं पाव झाल्यासारखं वाटता?
हळदीची पानाच बारकी असत.
<laughs> चल आता तुमच्याकडचीच काढूया.
चल जाऊया.
चलो
चलो.
आमचं असं भलं मोठं पाव झालेलो असा आणि आमचं टॉमलो पण खंय गायब झालो, आमच्या बरोबर इलेलो तो.
आणि
काय आणि
आणि तुझं पण पाव झालेलो असा.
तुम्ही बोललंय ना माझं पाव झालोच असा.
भयानक पाव झालेलो असा.
<laughs> भयानक काला काय नाही काढू. अरे लहान असत पाना ती. नाही नाही ते जी सर आईन या वर्षी लावले नसत हळद, ती सर बघू जाते, जी की माझ्या मावशीने दिलेली आहे हळद. तिची पाना गेल्या वेळी मोठी इलेली, आता बघूया. ह्याच्या अगोदर पण आम्ही केलं, 2 दिवस झाले असतील हे पातोळे केल्या. आता पुन्हा एकदा माझ्या हातचे पातोळे आईच्या हातचे खाऊन मोकळी झालो आम्ही कधीच. आ रुपला काय गो चिखल होतो वा तुझी पोट बघ दिसता. घर बघा, घर बघा. पाना पाना ही मोठी असत, खूपच मोठी आहेत ना गो. ये तरी गाडी या, नंतर तुमच्याकडे जाऊया वायच. पातोळ्याची पण कमी इतकी सारी वेटलेली आहेत, अजून होई आमका. ह्यो कॅमेरामॅन बरोबर नाही असा, वाक्य पूर्ण जावच्या आधीच बंद करता व्हिडिओ. <laughs> तेका पॅट काय तुला मी आता नंतर.
असंच बरी मेल्या, मस्त वास येता.
पण नक्की हळदच आहे ना ती?
हळद असा तो. बघ मगो, माझ्या मावशीन दिले ना असा. नक्की हळद हाती. बस झाली आमका इतकी. आता आम्ही इलो खुशीकडे, खुशीकडे पाना काढू. खुशींची पाना बघूया. खुशींकडे गिरायका खूप होती, खूप जणांनी घेऊन गेली. ही पाना काढता लागू जंगलात. चला आता आमच्या खुशीन घेतलेलो असा. सांगता स्वतःची पानं असे म्हणजे मी आज काढतलंय. होय मग.
नाही गो. तू बोलला की जंगलात कोण जाईल, म्हणून मी बोलले मी जातोय.
वाईच मोठ्यान बोलशी, ऐका घेणार नाही का आमका? तोंडातल्या तोंडात फुतू फुतू करत असता.
अगो तू बोलला की जंगलात जायत कोण, म्हणून मी बोलले मी जातो.
काय बोलले मी? मग अशी दिवस माका लागले मेले, लाजरी लागली माझ्या पायाक, फाडले नी. किती गावली बघ्या. हं, आणखी काढाई. चल मी चललंय काढते या. वासरू खुशींचा वासरू वासलू वासलू. खुशगे नाव काय ह्याचा? कावेरी. कावेरी नाव खेच्यार ना त्या कार्यक्रमावर ना ठेवलाय काय गे? ह्यो आमचं टॉमलो बघ, खडेसून खडेसून येता तू. मेले जा. गो खुशी, काय करतो?
याची सोलतोय पातळ आहे का?
सोल सोल मेल्या, सोलनात नाही तुका ती. येलची हळू जेजर खाली पडता मेडा. थांब थांब, मीच करते मीच करते, तुका नाही जमणार. आता आम्ही पीठ भागायतलो. गरम गरम पाणी. असं गोळ करून ठेवायचं. आता आम्ही खोबरा आणि भाजी. चल हडे दाखव, हडे हडे. ह्याच्यात घातलं आम्ही गूळ आणि खोबरा आणि वेलचीची पूड. काजूची गर घालायची आणि एक खायचं. <laughs> मजा येते. एक खान झालो त्यामुळे ढवळायचा.
ती डुलता मगो काय?
ढुलता म्हणजे पकड ती सर असा पकड घेते थांब.
घेतलं असता समजा नको.
मैं पहले ही बोल रही हूँ, ये कैमरामैन अच्छा नहीं है. कैमरामैन बदलूंगी अब. बंद कर. आता मी धुतले ही पाना. एवढी मोठी तर आमका पातोळी नको असं, त्याच्यासाठी आम्ही मधून कट करतलो. एवढीशी करतलो आता पातोळी. नाही तर आधी कोंबड्यांका मारतलंय मी हा. खायचं. Try try but don't cry. पहिल्यांदा करते, हसा नको माका खुद. आणि आणखी घेते पीठ. माका चला नाही तू लोकांका काय शिकयतलं? बरोबर ना? बरोबर म्हणता आणि मी याला.
आता आधी काय केलं असता बघ.
बरोबर असा पातळ करूचा फक्त दोन्ही हातीत करते, या का हातीत जमणार नाही बाका. काय Shejal Paradhi?
करता हा.
काय करता?
पातोळी.
पातळी करते. माका जमनच नाही, मी आज पहिल्यांदा करते. बस असे. आता ह्याच्यात चून घालू मा? माका जमणार नाही, मी वाईट जरा. अरे रे, चून नाही गरम इतके.
कसं घालायचं? ऐसे लांबट करून.
आधी आहे ना, पहिल्यांदाच घालताना आधी एक काजीचं घर खाल्यान असा.
बस. होय, गोगड पत्ते दी गो तिका केलेली असे. इकडे ठेवूया, पुन्हा घेऊया एक गोळू. सगळे आता करीत दाखवायतच राहू त्याला का. कॅमेरामॅनाक वायच वायच आता शिकयलंय कसं व्हिडिओ घेऊ गयो तो. चल, आमचे करूया आणि लोकांचे बघू जाऊया.
चल जाऊया.
कारण सगळ्यांच्या आधी मी केलंय, मी स्वतः. अजून कोणाच्या याच्या चुलीत आग नाही. पाणी तापत ठेवलंय, त्याच्यावर आता ही चाळण ठेवतंय. तर ही पानं टाकते, मोडकी तोडकी. थांब, त्याची डेटच कापून घेते. त्याच्यानंतर एक एक पातोळीवर ठेवते. खूपच तापला पाणी. मिनी पातोळी ही बघा. ह्यो मी मोदक केले एक, बघूच होतं माका करून. तो आता मी ह्याच्यावर ठेवते. माका मोदक करूक जमत नाही. टाकलंय ही मी परात. ह्याच्यावर जड काहीतरी आणून ठेवते. काय म्हणतो त्या का?
लाये म्हणतात, लाये.
आहे ना, त्याच्यात गुळ घालतले ना आम्ही.
काय?
ही सर होय. <laughs> हसता बघ कसा आता, शर्मा गई लडकी. अय, नीट चल. नागोच्या पाया पड. हा, आरामात बस. हा, आता
पाया पडलास तुम्ही.
फुलू घाल.
फुलू घाल. हा इब इना का भांडी आपटल्या.
कसला घेत तर भांडा आपटीत राहता कसला ता.
हा अगो आता सपाय हा करतात. अगो मा झाली. हा मालवय फिरवय. लांब ना फिरवचा असता. हा लाय बरा नाक घास. हा बरोबर. तुम्ही पण घ्या आमच्यासोबत दर्शन करून. लागला गो. माझे अशा प्रकारे माझे पातोळे असत रेडी. हाय गरम असत. आता मी याच्यात काढून घेते. ही बघा माझी मिनी पातोळी, येदलुशी पातोळी. हा ह्या काय लागला काळा? मी कर बघताय कुठं आणि खाताय कुठं ते चुरमुले. कंटाळा येईल, कंटाळा येईलच तर ठेवू शकतोस तू. अशा प्रकारे हे पातोळे आमची रेडी आहे. हे योदलुसा मोदक. तू न्हानगुला असस म्हणून तुका न्हानगुली पातोळी घे. अगो घे गो, कशाक ना आवडना घे. माझे मी केलं मस्त. ईशा तू माझं दिल तोडलं, तू खाऊक नाही पातोळी. Bye bye. तुका पुन्हा देऊचंही नाही काय. किती ता कुत्र्याक भी आता. आमचं बिचारा टॉमलो बरो असा गो, शांत असा. फक्त ह्या लोकांका चावता ही वेगळी गोष्ट. नाही तर आमचं टॉमलो बरो ह्या असा काय आता नाही मारूचो. आता आम्ही जातो शेजाऱ्यांकडे, म्हणजे ह्याच्या आजीकडे. चल गो, तिना केल्यान पातोळे काय नाही ते बघतोय. केल्यान माझ्या आधी कशी केल्यान? माझ्या आधी कोणी करत नाही.
आधी गेल्या तुझ्या.
नाही आहा.
नाही तुझ्या आधी गेल्या. तुझ्या आधी गेल्या.
होय.
हाय प्रियंका, पातोळे केलं? बघू बघू. ओ हो, पातोळे करंजे सारखे केलं, फक्त त्या ते करंजेचा आकार देऊक नाही, वेगळी गोष्ट.
पड बाय पाया.
बरा नाक घासट.
मामाच्या गणपतीक पाया पडताना या काढा देतो.
गणपती नाही, नागोबा तो.
गणपती.
नागोबा.
गणपती येता बाई.
हा, थोड्या दिवसांनी आता गणपती येतलो.
ह्यो पाया पड गो, काढते तो. ह्यो खरो मानाचो. तर न्हान गो गणपती.
हा, बरा पाया पड.
घेऊन येतो काय? हो.
बाकीची लोक ह्या करतात, पातोळे करतात आणि ती भाकरी खडे भाजत.
तेव्हा केलं तर ह्याका भाकरी होई लागली.
ह्या ह्या माय बाये.
होय, ह्याचं काय मी केलं, ह्यो काय आणलं.
पातोळी करंजे सारखी भारी थापतो मग.
काही तो.
येदलेशे हात, हाती एवढेच भाकरे कर. चला नाही.
त्या बाईने केल्याने.
आमच्याकडे अजून केले नाही आहेत. आम्ही सगळा जेवण डाळ केलं, उसळ केलं, काय करून मोकळा झाले.
जेवण नाही.
नाही.
पप्पा.
आ?
पप्पा.
पप्पा असत घर सोलतत. आता आम्ही चाललो खुशीकडे. माझो कॅमेरामॅन माका फसायल्यान त्यांना येऊक नाही नंतर कॅमेरो धरूक, मोबाईल धरूक. कॅमेरो नाही आमच्याकडे. चल, लचकत मुरडत चालली होती. खुश घ्या खोटा कितक्यात या, माका सांगलं येतय म्हणान आणि येऊक ना आणि हडे येऊन जोक लागला. Bye bye. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.